वळूया पुढल्या बातमीकडे. मराठी भाषेवरून पुन्हा एकदा वाद. मराठीचा आग्रह धरणाऱ्या तरुणावरच गुन्हा दाखल. मुंब्र्यात मराठी तरुणालाच मागायला लावली माफी. माझा मराठीची बोलू कौतुके परी अमृतातेही पैजासी जिंके अशी ओळख असलेली मराठी भाषा तिच्याच मायभूमीत नेहमी वादात सापडते. महाराष्ट्रात विविध जातीपंथाचे लोक राहतात, त्यांना येथील राज्यभाषा येणं अनिवार्य आहे. मात्र याच मराठी भाषेला आणि मराठी भाषिकांना विरोध होण्याच्या घटना वाढू लागल्या आहेत. मुंब्रा इथे एका तरुणानं मराठी बोलण्याचा आग्रह धरला म्हणून त्यालाच माफी मागायला लावण्यात आली. तसंच त्याच्याच विरोधात पोलिसांनी गुन्हा देखील दाखल केला. मराठीची ही गळचेपी सातत्यानं होऊ लागली असल्यानं यावर धोरणात्मक राजकीय भूमिका जाहीर होण्याची गरज आहे. मराठी भाषेवरूनचा हा पुन्हा वाद पेटला. मुंब्र्यामध्ये मराठी आणि हिंदी भाषिकांमध्ये हा वाद झाला. मुंब्र्यात मराठी आणि महाराष्ट्रामध्ये राहून मराठी का येत नाही असा प्रश्न फळ विक्रेत्याला विचारला गेला. फळ विक्रेत्याने यावर उलट प्रतिक्रिया दिल्यानं दोघांमध्ये वाद झाला. हिंदी भाषिकांनी विशालला घेरलं आणि त्याला हिंदीतून माफी मागायला लावलं. या घटनेनं पोलिसांनी विशाल गवळीवरच गुन्हा दाखल केला. यावर मनसेकडून दखल घेत घटनेचा निषेध करण्यात आला. मराठी भाषेच्या वापरावरून याआधी वाद झालेले होते. आधीचे वाद काय होते बघूया. नालासोपारा रेल्वे स्थानकात टीसीनं मराठी दाम्पत्याला अडवून हिंदीत बोलण्याची दमदाटी केली होती. हा वाद आपल्याला आठवत असेल. या दाम्पत्याकडून मराठी भाषेचा आग्रह धरणार नाही असं लिहून देखील घेण्यात आलं होतं. मराठी माणसांच्या संतापानंतर या प्रकरणी टीसीचं निलंबन देखील झालं. बोरिवलीत दुकानात काम करणाऱ्या एका तरुणानं मराठीत बोलणार नाही असं उर्मट उत्तर दिलं. यावर मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी त्याला आठ दिवसात मराठी शिक असा दम भरून उठाबशा काढायला लावल्या. बदलापूरमध्ये मराठी महिलेला रस्त्यावर व्यवसाय करण्यास परप्रांतीय महिलांकडून विरोध करण्यात आला. स्थानिकांच्या दबावानंतर मराठी हिंदी भाषेचा वाद उफाळला. मलबार हिल परिसरात मराठी महिलेला मारवाडी व्यापाऱ्यांना दमदाटी केली. आता भाजपाचं राज्य आलंय, आता मारवाडीत बोला असा व्यापाऱ्याचा आग्रह होता. मनसेच्या खळखट्याकनंतर व्यापाऱ्यानं माफीनामा लिहून दिला.
मराठीचा अपमान होणाऱ्या घटना खपवून घेणार नसल्याचं ठाकरे गटाच्या राऊत यांनी सांगितलं. तर सरकारनं याबाबत भूमिका घेण्याचं राशपच्या सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय.
बघा, पद्धत चुकली असेल, पद्धत चुकत असेल, पण भावना लक्षात घ्या. या राज्यात राहणाऱ्यांना मराठी आलंच पाहिजे. आम्ही उत्तर प्रदेशला जातो, आम्ही हिंदीतच बोलतो. दिल्लीत जाऊन आम्ही हिंदीतच बोलतो. बिहारला जाऊन आम्ही हिंदीतच संवाद साधतो, हे बरोबर आहे. पश्चिम बंगालला गेल्यावर सुद्धा आम्ही शक्यतो काही संवाद बंगालीतून साधण्याचा प्रयत्न करतो. आम्हाला अभिमान आहे की त्या राज्याच्या भाषेची अस्मिता ही सगळ्यांनी टिकवायला पाहिजे.
मध्ये एका मराठी घराने काहीतरी नॉनव्हेज खाल्लं म्हणून कोणीतरी, अशा घटना वारंवार महाराष्ट्रात होत आहेत, मुंबईत होत आहेत. म्हणजे मुंबईमध्ये एका मराठी घराने काहीतरी नॉनव्हेज खाल्लं म्हणून कोणीतरी जाणं, त्यामुळे ही अस्वस्थता कुठून होते ह्याच्यासाठी एक सामाजिक काम म्हणजे राजकारण होत राहिलो, पण काही सामाजिक प्रश्नांमध्ये सत्तेमधल्या लोकांनी पुढाकार घेऊन, म्हणजे मी मागच्याही आठवड्यात म्हणले होते की माननीय मुख्यमंत्र्यांनी सगळ्या पक्षाच्या लोकांना एकत्र बोलून एक ऑल पार्टी मीटिंग काही गोष्टींसाठी घेतली पाहिजे. दिल्लीमध्ये अनेक प्रश्न असतात तेव्हा आम्ही ऑल पार्टी मीटिंग घेऊन प्रश्न सोडवतो, तसंही महाराष्ट्राला आता ते करण्याची गरज मला वाटते.
मला वाटतं की तुम्ही जर मागच्या काही दिवसात बघाल तर मराठी माणसाच्या बाबतीत बाबतीमध्ये अपमानास्पद काही गोष्टी आता घडायला लागलेल्या आहेत. मुंबईतली कालची घटना ही दुर्भाग्यपूर्ण आहे. कॅमेरा त्याने त्याचा रेकॉर्ड व्हिडिओ रेकॉर्ड केला आणि मला कळत नाही महाराष्ट्रात यांची एवढी डेअरिंग कशी की महाराष्ट्रात आम्ही मराठी बोलणार नाही म्हणून हे रेकॉर्ड करतात आणि व्हायरल देखील हेच लोक करतात. जर असंच महाराष्ट्रात जर घडत राहिलं तर मराठी माणसाचं अस्तित्व हे विकोल विकोपाला येईल. तो माझी विनंती आहे या सगळ्यांना की आता तरी एकत्र या. मतदान झालं, आता तुम्हाला आम्हाला काय मतदान करायचं नव्हतं ते तुम्ही केलं, पण आता स्वतःसाठी एकत्र या, नाहीतर चौकात मार खाल्ल्याच्या नंतर मनसेकडे येऊ नका.
अशा प्रकरणांमध्ये राजकारणी नेहमीच दुटप्पी भूमिका घेतात. महाराष्ट्रात मराठी बोलण्याचा आग्रह धरणं चुकीचं असल्याचा जावई शोध मुंब्र्याचे राशपचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी लावलाय.
एवढं काही म्हणजे मोठं काय घडलंय असं मला हे नाही आहे, पण जे काय घडलं ते पण चुकीचं आहे. त्याच्यावरती मराठी बोलणं, हिंदी बोलायला लावणं हे सुद्धा चुकीचं आहे आणि त्यांनी यांना सांगायचं मराठीत बोल हे सुद्धा चुकीचं.
मराठी तरुणानं मराठी बोलण्याचा आग्रह धरल्यावर त्याला हिंदी भाषिकांनी घेरलं आणि त्याचीच बाजू ऐकून पोलिसांनीही मराठी तरुण विशाल गवळी विरोधात तक्रार दाखल करून घेतली. सदर प्रकरण समाज माध्यमांवर व्हायरल झाल्यावर पोलिसांना त्यांचं मातृभाषेवरील प्रेम मात्र जागं झालं. त्यांनी नंतर परस्पर विरोधी तक्रार घेतल्याचं म्हटलंय.
मुंब्रा येथील आयडियल मार्केट या ठिकाणी एक मराठी युवक आणि फळ विक्रेता यांच्यामध्ये फळ विकत घेण्याच्या कारणावरून तसंच मराठी हिंदी भाषेत बोलण्याच्या कारणावरून त्यांच्यामध्ये हुज्जत झाली होती आणि त्या संदर्भामध्ये कारवाई होण्यासाठी वीस ते पंचवीस लोक मुंब्रा पोलीस स्टेशन येथे जमले होते. त्यांनी माननीय पोलीस आयुक्त ठाणे शहर यांच्या मनाई आदेशाचा भंग केला म्हणून त्यांच्या विरुद्ध मुंब्रा पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्ट्रेशन क्रमांक बारा ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम सदतीस तीन एकशे पस्तीस महाराष्ट्र पोलीस कायदा अन्वये कारवाई करण्यात आलेली आहे. गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
माय मराठी मरते इकडे परकीचे पद चेपू नका, कवी कुसुमाग्रजांच्या कवितेतील या ओळींचं स्मरण मराठीचा अपमान सहन करणाऱ्या राजकारण्यांनी करण्याची खरी गरज आज आहे. मायबोली मराठीला अभिजात दर्जा मिळावा यासाठी पाठ थोपटवून घेणाऱ्यांनी त्या भाषेचा मानही राखायलाच हवा. Bureau report, Jai Maharashtra.